त्वचा ही सजीव प्राणी, वनस्पती व मानवी शरीराचा एक महत्त्वाचा अवयव. काही रुग्ण त्वचा रोगाने त्रस्त असतात. अशावेळी आपल्याला योग्य उपचारांची गरज असते. तर यासाठी विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचलित आत्मा मालिक हॉस्पिटल कोकमठाणद्वारा पंचक्रोशीतील तसेच राज्यातील इतर ठिकाणच्या रुग्णांसाठी विविध रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टरांची नेमणूक करण्यात आली असून यामध्ये त्वचारोग तज्ज्ञांचा देखील समावेश आहे. तर सुप्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ आता दर बुधवारी आपल्या आत्मा मालिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असणार आहे. दर बुधवारी सकाळी 8:30 ते 12 या वेळेमध्ये डॉक्टर सुरेश पाचरे, त्वचारोग तज्ज्ञ, OPDसाठी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. याची गरजू रुग्णांनी नोंद घ्यावी आणि या सुवर्णसंधीचा सर्वांनी लाभ घ्यावा. आत्मा मालिक हॉस्पिटल कमी खर्चात दर्जेदार आरोग्य सुविधा देण्यास तत्पर असून गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं हॉस्पिटल प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. यासोबतच हॉस्पिटलचे विविध उपक्रम सुरू असून संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी हॉस्पिटल प्रशासनाचं कौतुक केलं असून त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. अधिक माहितीसाठी आपण सोबत दिलेल्या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधू शकता. भ्रमणध्वनी क्रमांक 9090919196 तसेच 7304755655. ठिकाण कोपरगाव शिर्डी रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.